शाळेतल्या पोरासनी शिकवायला लय अवघड असते ना हो?
अहो नाही नाही, माझ्या मुलांना मी चांगली शिस्त लावली आहे.
तुम्हासनी पोर आहेत?
माझ्या शाळेतली मुलं.
अच्छा अच्छा, मला वाटलं तुम्हासनी पोर आहेत का काय.
तुम्ही काय करता?
आई साहेब बोलेल ते सगळं करतो आपण.
तुमच्या हॉबीज काय आहेत?
हॉबीज तर मी तुमचा होणार ना लग्नानंतर.
अहो हॉबी असतं ते.
अच्छा सॉरी, मला फ्रेंच येत नाही.
इंग्लिश आहे हे.
ते पण नाही येत.
तुमचं शिक्षण काय झालंय?
शिकायचंय कशाला, शाळाच आपली आहे.
म्हणजे तुम्ही अशिक्षित आहात? मी लग्न केलं तर शिकलेल्या मुलाशीच करेन. जो शिकेल तोच माझ्या आयुष्यात टिकेल.
अहो कोणती डिग्री पाहिजे सांगा, आत्ताच मागून घेतो. बाई कितवीत बसू? बाई बास की आता.